श्री स्वामी समर्थ. आज आहे शनिवार. पौष महिन्यात शनिवारी काळ्या तिळाचे उपाय आणि तोडगा ठरतील प्रभावी. ज्या लोकांना कुंडलीत शनिदोष चालू आहे, म्हणजे शनी साडेसातीचा सुरू आहे, त्यांनी पौष महिन्यातील प्रत्येक शनिवारी वाहत्या पाण्यात काळे तीळ सोडावे. यामुळे शनिदेवांच्या प्रकोपापासून सुटका होते. पाण्यात काळे तीळ सोडताना स्वतःची काळजी घ्यावी. दुसरा उपाय, पौष महिन्याच्या शनिवारी काळ्या तिळाचं दान केल्याने राहू केतूच्या अशुभ प्रभावातून दिलासा मिळतो. या व्यतिरिक्त कालसर्पयोग आणि पितृदोषातूनही मुक्तता होते. पौष महिन्यातील प्रत्येक शनिवारी काळे तीळ आणि काळे उडीद काळ्या कपड्यात बांधून गरिबांना दान करा. यावेळी काही पैशाचंही दान केल्यामुळे तुमच्या जीवनातील आर्थिक अडचण दूर होते. नक्की तुम्ही हे उपाय करून बघा. वारंवार आर्थिक अडचण येत असेल तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत एक एक मूठ काळे तीळ ओवाळून घराच्या उत्तर दिशेला फेका. त्यामुळे आर्थिक चणचण भासत नाही. हा उपाय करत असताना शरीराला कुठेही स्पर्श होता कामा नये. तुमच्यावर संकटाचा डोंगर उभा राहिला असेल तर संकट संपवण्याचं नाव घेत नसेल तर तुम्ही विष्णुदेवांचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करा. ओम नमो वासुदेवाय नमः. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे उपाय, शनिवारी दुधात काळे तीळ टाकून पिंपळाला द्या. त्यामुळे वाईट काळातून सुटका होते. पिंपळाच्या झाडाखाली 12 वाजता जाऊ नये, त्यामुळे संध्याकाळीच हा उपाय करावा.